नमस्कार मंडळी, आज आपण करतोय पातळ पोह्यांचा चिवडा. तुम्ही हा चिवडा पाहू शकता, तुम्हाला अगदी कमी तेल असणारा हा चिवडा दिसेल आणि खूप कमी मसाले असणारा. हा चिवडा करण्यासाठी फक्त 15 मिनिट लागतात आणि खूप टेस्टी असा हा चिवडा तयार होतो. ऐकला ना चिवड्याचा आवाज? पाहिलं ना किती कुरकुरीत तयार होतो तो आणि अगदी शेवटपर्यंत संपेपर्यंत असाच हा कुरकुरीत राहतो. Recipe खूप सोपी आहे. चला तर मग लागलीच सुरुवात करूया. चिवडा तयार करण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 500 ग्रॅम पातळ पोहे, म्हणजेच हे अर्धा किलो पोहे आहेत. पोहे आपण सुरुवातीला इथे चाळणीने स्वच्छ चाळून घेतलेले आहेत. यानंतर इथे एक वाटी घेतलेली आहे मी. वाटीमध्ये घालत आहे 2 चमचे पिठी साखर, 1 चमचा इथे मी मीठ घालत आहे आणि 1 चमचा इथे घातलेला आहे चाट मसाला. आता हे सर्व एकदा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि ही पावडर आपण थोडा वेळ बाजूला ठेवून घेऊया. आपल्याला ही शेवटी चिवड्यावरती घालण्यासाठी लागणार आहे. यानंतर इथे कढई घ्यायची आहे. कढईमध्ये साधारणतः 2 चमचे तेल घातलेलं आहे मी. तेल सुरुवातीला खूप जास्त घालायचं नाही, अगदी 2 चमचे तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये पाव चमचा हळद. हळद तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. आता यानंतर आपण जे चाळून घेतलेले पोहे आहेत ते यामध्ये घालून घेऊया. पोहे इथे मी 2 बॅचमध्ये भाजून घेणार आहे. पोहे भाजताना गॅसची फ्लेम लो टू मीडियममध्ये ठेवायची आहे. आधेमध्ये लो करत राहायचं आहे फ्लेम. आधेमध्ये तुम्ही थोडीशी वाढवली तरी देखील चालेल, पण लो टू मीडियममध्येच भाजायचं आहे. आणि हे पहा, पोहे भाजण्यासाठी ही एक उत्तम ट्रिक आहे. 2 चमचे घ्यायचे आहेत आणि 2 चमच्याने असं हे छान खालीवर करत करत पोहे भाजून घ्यायचे आहेत. यानंतर मी ते थोडंसं मीठ घातलेलं आहे पोह्यांवरती, कारण हे जे मीठ घालतो ना आपण यामुळे पोहे श्रिंक होत नाहीत किंवा आकसत नाहीत पोहे, याकरता मीठ तुम्ही नक्की घाला. आणि परत एकदा मी जवळपास 1 ते 1.5 चमचा तेल घातलेलं आहे. आता जवळपास 4 ते 5 मिनिट झालेले आहेत हे पोहे भाजत असताना. हे पहा, आता पोहे भाजतच आलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. 7 ते 8 मिनिट आरामशीर लागतात पोहे भाजण्याकरता. खूप जास्त घाई करायची नाही, कारण आपण पोहे कशा प्रकारे भाजतो यावरतीच आपला हा चिवडा डिपेंड असतो, म्हणजे कसा चिवडा होतो ते पोहे भाजण्यावरतीच ठरतो. हे पहा, आता जवळपास 8 मिनिट झालेले आहेत आणि आपले पोहे भाजलेले आहेत. यानंतर मी इथं सेम त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, 3 ते 4 चमचे तेल. यामध्ये घातलेले आहेत खोबऱ्याचे असे पातळ काप.
आता तुम्हाला खोबऱ्याचे काप कितपत घालायचे आहेत त्यानुसार तुम्ही इथे ठरवा. असे छान हे गोल्डन करून घ्यायचे आहेत. काढून घेऊ आपण आता. यानंतर जवळपास 1 वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. परत शेंगदाणे देखील तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता हे शेंगदाणे छान भाजल्यानंतर काढून घेऊया आपण. त्याच परत कढईमध्ये आपण घातलेले आहेत डाळवं. डाळवं अगदी छान मस्त भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त डाळवं इथे भाजायचं नाही, नाहीतर कडक होतं. हलकंसं फुललं ना लागलीच काढून घ्यायचं आहे. यानंतर घालायची आहेत कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं मात्र अगदी कुरकुरीत करून घ्यायची आहेत, नाहीतर चिवडानंतर मॉइस्ट होतो. पानं जर कुरकुरीत नाही केली आपण तर. हे पहा, अगदी छान कुरकुरीत झालेली आहेत ही. आता आपण यामध्येच फोडणी घालूया. यामध्ये घातलेली आहे मी हिरवी मिरची. हिरवी मिरची मधून कट करून घ्यायची आहे आणि असे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. परत एकदा मिरची देखील छान कुरकुरीत करून घ्यायची आहे. आता राहिलेल्या तेलामध्ये जिरे, मोहरी घालायची आहे. थोडीशी आपण अगदी थोडीशी हळदी घालायची आहे, कारण आपण भाजताना ऑलरेडी हळदी घातलेली आहे. गॅस आता बंद करून घ्यायचा आणि ही फोडणी आपण भाजलेल्या पोह्यांवरती घालायची. आता आपण जे सुरुवातीला वाटीमध्ये तयार करून घेतलेले ज्या मिश्र पावडर आहे ती घालून घेऊ. चाट मसाला, पिठी साखर आणि मीठ मिक्स करून घेऊ एकदा. यानंतर घालू आपण सर्व जे तळून घेतलेले साहित्य आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण सुरुवातीला जी फोडणी तयार केली ती पोह्यांवरती घातलेली आहे आणि त्यानंतरच आपण जे हे तळून घेतलेले साहित्य आहे ते शेवटी घालायचं आहे, नाहीतर फोडणी सर्व आपण जे हे साहित्य आहे तळलेलं त्यामध्ये अडकून बसते. त्यासाठी सर्वात शेवटी आपण तळलेलं साहित्य पोह्यावर घालायचं आहे. या प्रकारे तुम्ही हा चिवडा एकदा नक्की करून पहा, अतिशय छान होतो. कमी मसाले, कमी तेल, तरीही खूप टेस्टी असा हा चिवडा एकदा नक्की करून पहा. Recipe आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.